अतिक्रमण मुक्त येवला करण्यासाठी ही मोहीम राबविण्यात येत आहे नागरिकांनी पुन्हा अतिक्रमण न करता प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले अतिक्रमण मोहीम अशीच पुढे देखील सुरू राहणार असल्याची माहिती नगर परिषदेच्या वतीने देण्यात आली आहे मुख्य अधिकारी तुषार शहरावर येवला नगर परिषद आज शुक्रवारी रोजी नगरपालिका सर्व कर्मचारी अधिकारी वृंद तसेच शहर पोलीस ठाणे यांच्या वतीने कोतमगाव रोड फते नाका ते कोटमगाव रोड गुंचूर गंगा दरवाजा ते काळा मारुती रोड पटणी गल्ली काळा मारुती रोड तर परत विर मेन रोड पर्यंत अशा ठिकाणी टेम्पररी स्वरूपाचे व काही परमनंट स्वरूपाचे अतिक्रमण काढण्यात आले ही कारवाई सातत्याने होणाऱ्या अपघातांच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे तरी माझी सर्व नागरिकांना विनंती रस्त्यावर चालताना आपण वाहतुकीचे सर्व नियम पाळायचे तसेच अतिक्रमणधारकांकडून कोणत्याही प्र प्रकारच्या वस्तू खरेदी करू नये या अतिक्रमणांचा शहरवासियांनाच तोटा होतो त्यांच्यासाठी अँब्युलन्स जाणं शाळेत लोकांना हे होणं अपघात होणं शाळेतील विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत जाणं यासाठी त्रास होतो त्याच्यामुळे सर्वांनी एक संपल्प सं, संकल्प करू एक आवाहन करतो मी सर्व शहरवासियांना की त्यांनी अतिक्रमणधारकातून धारकांकडून कोणत्याही स्वरूपाची खरेदी करू नये मी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आश्वस्त करतो की कार्यवाही सातत्याने सुरू राहणार आहेत तर सर्व अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण आपले काढून घ्यायचे व नगरपालिकेला पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं जय